आज आपण पाहणार आहोत ट्रेंडिंगमध्ये अशी राहणारी ही बाही डिझाईन आहे.
आज आपण ट्रेंडिंगमध्ये असणारी बाही डिझाईन पाहणार आहोत.
अतिशय सोपी आहे, शिवायला सोपी आहे, दिसायला खूप अशी सुंदर अशी बाही डिझाईन आहे.
अतिशय सोपी, दिसायला छान आणि कलर कॉम्बिनेशनमध्येही आपण आज बाही बनवणार आहोत डिझाईन.
तर हे हळदी कुंकासाठी स्पेशल ब्लाऊज शिवलेला आहे.
तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल.
एकदम सुंदर असे कलर कॉम्बिनेशनमध्ये आपण ही डिझाईन बनवलेलं आहे.
एकदम सोपी ही डिझाईन आहे आणि याची शिलाई पण चांगली गिऱ्हाईकाकडनं मिळते.
साडीचा कपडा आपण या डिझाईनमध्ये वापरलेला आहे. अतिशय
तर तुम्ही ह्या डिझाईनचा नक्की ट्राय करा, कारण संक्रांतीसाठी हे डिझाईन आता खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. माझ्याकडं 7-8 ब्लाऊजला हे डिझाईन मी बनवलेलं आहे. अतिशय छान हे असं हे डिझाईन खूप सुंदर दिसतं. कलर कॉम्बिनेशनमध्ये तर अतिशय छान हे डिझाईन दिसतं. तर आपण याचा पूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल आणि तुम्ही गिऱ्हाईकाला हे डिझाईन वापरू शकता, करू शकता. अतिशय छान असं हे डिझाईन आहे. पैसे पण गिऱ्हाईकाकडनं म्हणजे शिलाई पण छान मिळते. तर हे डिझाईन नक्की ट्राय करा. पाहू शकता माझ्याकडं अस्तरचा कपडा खूप कमी उरलेला आहे, तरी पण मी हे जॉईंट देऊन हे मारलेलं आहे, कारण हे आतमध्ये जाणार आहे. तर असं हे आपण आणि हे पहा, आपण हे प्रेस न करता हे वापरलेलं म्हणजे कॅनव्हासला आपण टिच करून घेतलेला आहे. पूर्णमधून अगोदर शिलाई मारून घ्यायची, म्हणजे इकडं तिकडं हलत नाही, वाकडं वगैरे होत नाही. तर ही अशी पद्धत आहे. याचा आपण सेंटर काढून घेतलेला आहे, कारण आपण ज्यावेळेस बाहीला हे जोडतो त्यावेळेस याचं सेंटर आणि बाहीचं सेंटर परफेक्ट आलं पाहिजे. दोन्ही बाहीचं सेंटर परफेक्ट तुम्हाला द्यायला पाहिजे, तरच तुमची बाही सुंदर बनते. तर हे असं हे आपलं ब्लाऊज बाही डिझाईन आहे. अतिशय छान दिसतं कलर कॉम्बिनेशन. आपण साडीचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर हे मी आता हे मार्क करून घेतलेला आहे, दोन्ही बाजूला दोन्ही बाहीला मार्क करून घेतलेला आहे. तर असं सेंटर काढूनच आपण हे डिझाईन जोडायचं असतं, नाहीतर वाकडं तिकडं झालं तर ह्या डिझाईनची काहीही मजा नाही. तर ते तुम्ही अतिशय छान असं सेंटर काढून घ्यायचं, नंतरच हे जोडायचं, तसं जोडू नका, कारण हे जे हा डिझाईन आहे थोडंही वाकडं तिकडं झालं तर याची पूर्ण फिनिशिंग खराब होती. तर तुम्हाला इथं फक्त थोडंसं लक्ष द्यायचं आहे, बाकी खूप इझी आहे. आणि हे असं आपलं हे आणि टिच करताना मात्र सगळीकडून तेवढंच आलं पाहिजे, जर नसेल तर परत त्याच्यावर टिच करून घ्या, म्हणजे व्यवस्थित असं जे आकार आहे आपण कापलेला आकार, पानाचा आकार आहे तो व्यवस्थित येईल, नाहीतर थोडं कमी थोडं जास्त केलं तर तुमचं डिझाईन खराब होईल. तर त्यासाठी परत डबल टिप मारून घेऊ शकता तुम्ही. असं हे आपलं ब्लाऊज बाही डिझाईन आहे. खूप छान हे डिझाईन आपलं दिसणार आहे.
आणि स्पेशल हे संक्रांतीसाठी हे बाही डिझाईन आहे. त्यांना हळदी कुंकाला हे ब्लाऊज घालायचं आहे, त्याच्यामध्ये अर्जंटमध्ये त्यांनी हे ब्लाऊज दिलेलं आहे. तर हे आपण हे बाही डिझाईन बनवत आहोत. तुम्ही पाहू शकता मी मधून शिलाई मारून घेतलेली आहे, कारण ते वाकडं तिकडं होत नाही. तुम्हाला पिनअप लावायची सुद्धा गरज नाही. तर तुम्ही अशी मधून एक शिलाई मारून घ्यायची लावू म्हणजे आणि स्टिच करून घ्यायचं, म्हणजे तुमचं अजिबात वाकडं तिकडं होणार नाही. आता आपण हे मधून कट करून टाकायचं आणि व्यवस्थित तुमचा दोरा जे शिलाईचा दोरा आहे तो कट होणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि हे आपण हे नॉट बनवून घेतलेले आहे. आपण त्या बोला हे नॉट वापरणार आहोत कलर कॉम्बिनेशनसाठी. तुम्हाला वेगळं बटन वगैरे लावायची गरज नाही, अतिशय छान दिसतं. त्याच्यावर त्याच कलरचा आपण हे नॉट बनवून घेतलेलं आहे, सरळमध्ये बनवून घेतलेलं आहे, क्रॉसमध्ये नाही. आणि एकदम फिट्ट बसतं त्याच्यामुळं म्हणजे. आणि 2 टिप मारून घ्यायच्या ह्या नॉटला, इकडून एक इकडून एक, म्हणजे तुमचं जे नॉट आहे ते परफेक्ट तेवढ्याच आकारामध्ये आणि फिनिशिंगमध्ये येईल. तर तुम्ही हे असं ट्राय करा. आणि तुम्ही तुमचा जो आकार आहे किती घेणार आहात आकार त्याच्यानुसार हा तुम्ही कपडा म्हणजे कट करून घेऊ शकता. कारण तुम्ही म्हणजे मी तुम्हाला सांगेल इतकं घ्या इतकं घ्या आणि तुमचा जर आकार कमी जास्त असेल तर तुम्ही ते कमी पडू नये त्याच्यासाठी मी तुम्हाला हे सांगत नाही मी किती घेतले ती. तुम्ही तुमच्या आकारात तुम्हाला जेवढा आकार कट करायचा आहे त्याच्यापेक्षा 2 इंच तुम्ही जास्त घ्या. आणि रुंदीला 5 म्हणजे 4 इंच रुंदी घ्या, म्हणजे तुमचं व्यवस्थित ते फूल बनल. 4 इंच म्हणजे तुम्हाला 8 इंच घ्यावं लागेल, त्याचं डबल करून घ्यावं लागतं. अतिशय छान हे बो तयार झालेले आहेत आपले दोन्ही पण, पाहू शकता खूप छान असं हे आपण त्याच्यावर नॉटचं टिच करून घेतलेलं आहे बटनसारखं.
आणि ठेवताना मात्र दोन्ही याचं तुम्ही आकार एक म्हणजे अशी खून करून घ्यायची अगोदर आणि त्याच आकारानुसार तुम्हाला ही टिप मारायची आहे. आणि सर्वप्रथम तुम्ही साईडला एक टंचन सोडून ही टीप मारायची अगोदर आणि नंतर त्याच्यावर एकदम कडेला टीप मारायची. पूर्ण झाल्यावर परत दुसरी टीप ती कडेने मारायची, म्हणजे तुमचं जे फिनिशिंग आहे ते व्यवस्थित साफ येईल. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण ते कट करून टाकायचा आहे. आत पलटून घ्यायचं आहे तुम्हाला ते. आणि अस्तरचा कपडा वर दिसणार नाही ह्याची काळजी घ्यायची. ते फिनिशिंग ही खूप खराब दिसते. जर तुमचा अस्तरचा जर वर कपडा दिसला तर फिनिशिंग खराब दिसते, तर तुम्ही व्यवस्थित करून घ्यायचं आहे ते. पाहू शकता दोन्ही बाही आपली अतिशय छान असं फिनिशिंगमध्ये आलेलं आहे. पाहू शकताय खूप सुंदर असं हे आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तुम्हाला बाही कशी वाटली, डिझाईन कशी वाटली ते नक्की नक्की मला सांगा, कमेंट करा. म्हणजे चुकलं असेल तरीही सांगा, चांगलं आले असेल तरीही सांगा. हे असं आपलं बाही डिझाईन तयार झालेलं आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला बाही लावायची आहे त्या अगोदर आपण सर्वप्रथम बाही एकावर एक ठेवूनच ती सगळीकडून व्यवस्थित अशी कट करून घ्यायची. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा, नंतरच बाही लावायची. म्हणजे तुमचं जे बाहीचं फिनिशिंग आहे ते पण छान दिसेल. एक्स्ट्राचा कपडा निघाल्यामुळं जिथं चोळ येणार आहे तो पण येणार नाही.